नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे. नागपूरमध्ये नुकतंच अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये एका महिलेनं वाजले की बारा या लावणीवर ठेका धरला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टीकेची झोड उठलेली आहे. राजकीय क्षेत्र असो की सामाजिक क्षेत्र असो, या क्षेत्रात काम करताना भान ठेवावं लागतं आणि जेव्हा भान सुटतं तेव्हा टीकेला सामोरं जावं लागतं. एका पक्षाच्या कार्यालयामध्ये एक महिला लावणीवर नाचते आणि समोर कार्यकर्ते पाहतात आणि तिला दाद देखील देतात. खरं तर ही गोष्ट महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलेली नाही असंच आपल्या लक्षात येतं. यावरून आजचं भाष्य मी तयार केलेलं आहे. लाजेची चादर नको बघ पांघरू, पक्ष कार्यालयात वाजतात घुंगरू. फडाची मज्जा चार चौघात कसली, बाराची किमिया घड्याळात दिसली. निलंबन फिलंबन कारवाई होईल, दादांच्या दरबारात आरोपांची फाईल. टीकेच्या फैरी घाबरत नसतो, फांदी तुटायची म्हटलं की कावळा बसतो. पुराच्या दुःखावर नुकताच पूर येऊन गेलाय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला होता, शेतकरी संकटामध्ये आहे. अशा परिस्थितीत म्हणजेच पुराच्या दुःखावर लावणीचं मलम, नको म्हटले तरी चालते आमची कलम. जेव्हा पत्रकार म्हणून आम्ही काम करतो तेव्हा समाजामध्ये घडणाऱ्या अशा घटनांवर आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून भाष्य करतो. कवितेच्या माध्यमातून हे भाष्य आपल्याला कसं वाटलं आपण नक्की कळवा.